जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी यड्राव हद्दीत येणारे सोसायटी फर्निचर मागे सन सिटी रो हाऊस बंगले परिसर या या भागात लोकवस्ती भरपूर आहे. मेन रोडपासून सन सिटीकडे जाणारा रस्ता शंभर फूट चांगला आहे. तेथून पुढे सर्व रस्ता एकदम खराब आहे. या रस्त्याच्या दोनही बाजूला कचऱ्याचे संपूर्ण साम्राज्य पसरलं आहे. त्यामुळे महिलांना तेथून येता जाता नाकी नऊ येतात. घाणवासामुळे नाकाला पदर किंवा रुमाल लावावा लागतोय. खराब रस्त्यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत धरून वाहनं चालवावी लागतात. रस्त्याच्या बाजूला असलेल्या मैदानावर पण कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय. या भागात इतर गल्लीबोळात कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, पण सन सिटी हा रस्ता एकदम खराब आहे. यड्राव ग्रामपंचायत वारंवार मागणी करूनही याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे याकडे ग्रामपंचायत रस्त्याचं कामकाज व दुर्गंधीमुक्त रस्ता केव्हा करणार अशी या भागातील नागरिकांकडून विचारणा केली जाते. या भागात कचरा नेणारी गाडी कधी कधी रोज येत नाही, पण कधी कधी चार दिवस पाच दिवस येत नाही. याचाही विचार ग्रामपंचायतींनी करावा अशी महिला महिला वर्गातून जोरदार मागणी होती. सत्यमुख परिवारातर्फे सनसिटी भागात राहणाऱ्या लोकांना चांगला व दुर्गंधीमुक्त रस्ता करून देण्याची सुबुद्धी यड्राव ग्रामपंचायतीला होऊ दे, ही श्रीरामभक्ती हनुमान ही श्रीरामभक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मंगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.